माध्यमातून आपण दक्षिण मुंबईतील, दक्षिण मध्य मुंबईतील किंबहुना वरळीतील नागरी समस्या वेळच्या वेळी मांडत असतो. असाच विषय घेऊन, एकंदरीत असलेल्या नागरी समस्यांचा विषय घेऊन आम्ही पुन्हा आपल्यासोबत आलेलो आहोत. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे वरळीचे, दक्षिण मुंबईचे पदाधिकारी, कार्यकर्ते आहेत. आपल्यासोबत आकाशजी आहेत. आकाशजी, बोला, काय सांगताय आज? काय वरळीमध्ये नेमकं काय काय घडणार आहे अजून आणि काय काय विषय पेंडिंग आहेत, काय सांगू शकाल याच्यावर?
मागील 15 दिवसामध्ये समस्त वरळीकरांनी दोन सर्वात मोठे आंदोलन वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून पाहिली. त्याच्यामध्ये मंगल प्रभात लोढा यांच्या सुशोभीकरणाच्या बांधकामाच्या विरोधातलं आंदोलन असेल किंवा कस्तुरबा हॉस्पिटल येथे जे पुस्तक फेकायचं जे प्रकरण झालं त्याच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीने त्या ठिकाणी कॉलअप घेतला. आणि तुम्हा सगळ्यांना सांगायला त्या ठिकाणी मला अभिमान वाटतो की त्याच्या 7 दिवसांमध्येच तिथे असणारे जे पवार वैद्यकीय अधीक्षक आहेत त्यांनी त्या ठिकाणी लगेचच एक समिती गठीत करण्यात आली महानगरपालिकेच्या वतीने चौकशी समितीसाठी. आणि ENT hospital जे आहे या ENT हॉस्पिटलच्या असणाऱ्या प्रमुख वैद्यकीय अधिकारी यांच्या मार्फत ही चौकशी होणार आहे. आणि वंचित बहुजन आघाडी विविध नागरी समस्या आणि इतर गोष्टींच्या माध्यमातून आज रस्त्यावरती उतरत आहे, लढत आहे. वेगवेगळी आंदोलन या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून नागरी समस्यांच्या बाबतीत केली जात आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतो की वरळीमध्ये 3 आमदार आज वरळीमध्ये आहेत. एक विधानसभेचे असणारे आमदार शिवसेनेचे युवराज आणि त्या ठिकाणी ज्यांनी A+ वरळीच्या नावावरती वरळीकरांची फसवणूक केली असे आदित्य ठाकरे, विधान परिषदेचे आमदार ज्यांनी 15 वर्ष या वरळीची विधानसभा भोगली आणि मंत्री राहिलेले सचिन भाऊ अहिर, यासोबतच गेली 5 वर्ष 2014 ते 2019 आणि आता 2019 पासून 2025-26 पर्यंत अगदी जे विधान परिषदेवर आमदार आहेत असे सुनील शिंदे, या सर्व लोकप्रतिनिधी, यासोबतच या वरळी विधानसभेमध्ये येणाऱ्या 7 वॉर्डमधले 7 माजी नगरसेवक, यापैकी एका वॉर्डमध्ये असणाऱ्या नगरसेविका आणि मुंबईच्या माजी महापौर किशोरीताई पेडणेकर, या सर्वांनी कशा पद्धतीने वरळीकरांना त्या ठिकाणी फसवलेलं आहे आणि वरळीच्या नागरी समस्या जैसे आहेत तैशाच ठेवलेल्या आहेत याचा उलगडा आज तुमच्या माध्यमातून, बातमीकार चॅनलच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. त्याच्यामध्ये सर्वात अलीकडे झालेली जी वरळीमधली गोष्ट आहे त्याच्यामध्ये दिवाळीच्या दरम्यान वरळीतल्या 3 महत्वाच्या ठिकाणी लागलेल्या आगी, त्याच्यामध्ये एक आग जी लागलेली होती ती वरळी कोळीवाडा, दुसरी आग लागली ती प्रेमनगर आणि तिसरी आग ज्या ठिकाणी आपण बसून ज्या वास्तूत आज हा इंटरव्ह्यू होतोय असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन या ठिकाणी लागलेली.
मी म्हणतो की इथलं अग्निशमन दल असेल किंवा इथलं जे प्रशासन आहे इतकं कुमकुवत झालंय का की या ज्या आगी लागलेल्या आहेत या फटाक्यांच्यामुळे लागलेल्या आहेत, तर फटाक्यांवरती पोलीस प्रशासन का कारवाई करत नाही असा त्या ठिकाणी आमचा एक सवाल आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा जो म्हणजे रस्त्यावरच्या खड्ड्यांचा. आता हे रस्त्यावरचे खड्डे जर आपण पाहिले तर संपूर्ण वरळीभर रस्त्यावरती खड्डे आहेत आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून येणाऱ्या आठवड्यामध्ये आम्ही सर्वजण एक त्या ठिकाणी मुद्दा घेत आहोत, तो म्हणजे वरळीतील सर्व खड्ड्यांना वरळीतील असणारे 3 आमदार, लोकप्रतिनिधी, माजी 7 नगरसेवक, वरळीच्या जी साऊथ विभागाच्या असणाऱ्या वॉर्ड ऑफिसर सहाय्यक आयुक्त स्वप्नजा क्षीरसागर आणि यासोबतच रस्ते विभागाचे त्या ठिकाणी बृहन्मुंबई महानगरपालिकेचे संपूर्ण महानगरपालिकेचे प्रमुख अभियंते गिरीश निकम, यासोबतच जी साऊथचे कार्यकारी अभियंता शिंदे, या सर्वांची नावं आम्ही इथल्या खड्ड्यांना देणार आहोत. हे कुठलंही आंदोलन नाही, तर A+ वरळीच्या नावाखाली वरळीकरांना कशा पद्धतीने फसवलं गेलं याबद्दल त्यांची नावं या खड्ड्यांना आम्ही देत आहोत. यासोबतच आज आपण पाहतोय की खूप मोठी ट्रॅफिकची समस्या वरळीमध्ये पसरलेली आहे आणि एल्फिस्टनचा ब्रिज तोडलेला आहे, लोअर परेलचा ब्रिज बनायला 7 वर्ष गेली. हा ब्रिज सुरू करण्यासाठी सुद्धा आंदोलन वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून करण्यात आलं आणि पुढच्या एका आठवड्यात 2-2 पक्षांनी त्याचं त्या ठिकाणी उद्घाटन केलं. म्हणजे श्रेयवादाचं राजकारण करण्यामध्ये महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, दोन्ही वरळीमध्ये पुढे आहेत, पण कुणालाही लोकांच्या समस्यांशी काही घेणं देणं नाहीये. आज वरळी नाका परिसरात त्या ठिकाणी आपण पाहतोय की मागच्या कित्येक वर्षापासून मोनो मेट्रोच्या प्रकल्पासाठी ज्या ठिकाणी रस्ते खोदलेले आहेत, आज त्यांची अवस्था जैशी ते तशी आहे. तिथे वाहतुकीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आज संपूर्ण जीके मार्गावरती गाडी टाकायची की नाही असा प्रश्न लोकांना पडतोय. आज एक्झिट कुठल्याही पद्धतीने बाहेर जायला वरळीकरांना राहिलेली नाहीये. आणि वरळीकरांचा सर्वात महत्वाचा मुद्दा यामुळे जो झाला एल्फिस्टन ब्रिजमुळे, तो म्हणजे वरळीमध्ये असणारे जे हॉस्पिटलच्या सुविधा आहेत, हे सगळे वरळीकर केईएम हॉस्पिटलवरती अवलंबून होते. आज त्यांना केईएम ला जाणारा जो मार्ग आहे हा जवळपास बंद झालेला आहे. कारण करी रोडचं जर आपण ट्रॅफिक पाहिलं तर साधारणतः 1 ते 1.25 तास हा फक्त भारत माताच्या ब्रिज पर्यंत पोहोचण्यासाठी लागत आहेत. याला जबाबदार कोण आहेत? याचं नियोजन इथल्या असणाऱ्या 3-3 आमदार आणि 7-7 नगरसेवकांनी केलं होतं की नाही, असा प्रश्न वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्हाला या ठिकाणी विचारावासा वाटतो. यासोबतच यामध्ये आपण पाहू शकतो की जे मोनोरेल आहे, या मोनोरेलच्या सुविधा कित्येक तरी हजारो कोटी रुपये घालवून हा मोनोरेलचा प्रोजेक्ट त्या ठिकाणी बनवण्यात आला, पण आज तो प्रोजेक्ट बंद पडलाय.
जनतेचे पैसे आहेत, हे पैसे महाराष्ट्राच्या जनतेचे आहेत. हे पैसे कुठल्याही देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे किंवा त्या ठिकाणी काँग्रेसच्या कुठल्याही नेत्याचे नाही आहेत. आज हे प्रोजेक्ट बंद झाले हे इथल्या असणाऱ्या महायुती सरकारचं त्या ठिकाणी अपयश आहे असं आम्ही मानतो. आणि हे प्रोजेक्ट सुरू करण्यासाठीचं सुद्धा त्या ठिकाणी पत्र वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तिथले असणारे स्थानिक प्रभाग समन्वयक विक्रांत गमरे यांनी दिलेलं आहे. यासोबतच त्याच रूटवरती म्हणजे आपण नामजोशी मार्गावरती जर गेलो तर 2 नंबर आणि 14 नंबरच्या बसेस तिथे होत्या, पण त्याची फ्रिक्वेन्सी एवढी कमी केलेली आहे की आज त्या डिलाईल रोड परिसरात जिथे मुंबईच्या माजी महापौर स्नेहल आंबेकर निवडून येतात त्या परिसरामध्ये सुद्धा बाहेर येण्या जाण्यामध्ये बसची व्यवस्था नाही. आज मोनोरेल बंद झालेलं आहे. आज एल्फिस्टनचं पूर्ण ट्रॅफिक त्या ठिकाणी त्या करी रोडच्या नाक्यावरती येऊन थांबलेलं आहे. म्हणजे इथल्या सर्वसामान्य माणसाची गळचेपी करण्याचं धोरण महायुती आणि महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांनी अवलंबलेलं आहे. मी या ठिकाणी असणाऱ्या त्या प्रभागातील स्थानिक माजी नगरसेविका आणि मुंबईच्या महापौर, माजी महापौर स्नेहल आंबेकर यांना प्रश्न विचारू इच्छितो की तुम्हाला तुमच्या प्रभागातील लोकांच्या ट्रॅफिकची समस्या दिसत नाहीये का? की खुर्ची गेली, सत्ता संपली की डोळ्यावरती पट्टी बांधायचं काम तुम्ही करताय का, असा प्रश्न या ठिकाणी आम्हाला विचारायचा वाटतो. यासोबतच आपण पाहिलं तर सार्वजनिक शौचालयाचा प्रश्न फार मोठा आहे. आज वरळीच्या त्या ठिकाणी आपण वरळी नाक्यापासून जरी गेलो श्रीराम मिलच्या कॉर्नर पासून तर अगदी संपूर्ण GM Bhosale मार्ग, वरळी नाका आणि ते अगदी पांडुरंग बुतकर मार्गापर्यंत जाईपर्यंत कुठेही सार्वजनिक शौचालय राहिलेलं नाहीये. आणि BMC ला आमचा प्रश्न आहे की मोठ्या मोठ्या 5 स्टार हॉटेल आणि टॉवरसाठी तुम्ही होती ती सार्वजनिक शौचालय तोडली आणि आता गार्डनच्या जागी तुम्ही सार्वजनिक शौचालय बांधताय. याच्यामध्ये फक्त आणि फक्त त्यांचं जे आर्थिक कमाईचं धोरण आहे हे महानगरपालिकेचं दिसून येतं. एकूणतः या सगळ्यामधून आम्हाला एकच आरोप करायचा आहे, तो म्हणजे इथं A+ वरळीचं स्वप्न दाखवून समस्त वरळीकरांची फसवणूक करण्याचं काम आमदार आदित्य ठाकरे यासोबतच आमदार सचिन अहिर, आमदार सुनील शिंदे, इथले असणारे 7 माजी नगरसेवक आणि BMC प्रशासनाच्या असणाऱ्या जी साऊथच्या त्या ठिकाणी आयुक्त, सहाय्यक आयुक्त स्वप्नजा क्षीरसागर, इथले असणारे रस्ते विभागाचे गिरीश निकम, त्या ठिकाणी असणारे संतोष शिंदे, या सगळ्या अभियंत्यांनी केला. आणि आता किती आपण पैसे खाणार आहात, आपण किती भ्रष्टाचार करणार आहात आणि हे कुठं जाऊन थांबणार आहे, तर याच्यावरती वंचित बहुजन आघाडी आता रस्त्यावरती उतरलेली आहे. मागचे 15 दिवस कस्तुरबा हॉस्पिटल आणि मंगल प्रभात लोढांचं सुशोभीकरणाचं काम या 2 मुद्द्यावरती आम्ही लढलो. पुढचे 15 दिवस वंचित बहुजन आघाडी आदित्य ठाकरे साहेब, सचिन अहिर आणि सुनील शिंदे या 3 आमदारांच्या विरोधात, माजी 7 नगरसेवकांच्या विरोधात संपूर्ण वरळीभर त्या ठिकाणी खड्ड्यांना त्यांची नावं देऊन त्या ठिकाणी आंदोलन करणार आहे, हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो आणि या ठिकाणी थांबतो.
आकाशजी, परंतु एक विषय आहे की महायुतीचं सरकार आहे, या ठिकाणी माझ्या माहितीनुसार स्वतः एकनाथ शिंदे आपल्या या दक्षिण मुंबईसाठी इकडचे पालकमंत्री आहेत.
यांनी या विषयात लक्ष घालायला पाहिजे. शिवसेना शिंदे गटाचे देखील इथे शाखा आणि कार्यालय आहेत, त्यांचे पदाधिकारी इकडे ऍक्टिव्हेट आहेत, त्यांच्याकडे आपलं दुर्लक्ष होतंय. हे सत्तेतली लोक आहेत, सत्तेतल्या लोकांना आपण कधी प्रश्न विचारणार?
मुळात ही लोक सत्तेतली जी आहेत, या सत्तेतल्या लोकांनाच आमचा प्रश्न आहे की सत्तेतल्या लोकांनी आजपर्यंत काय केलं या वरळीसाठी? आज या वरळीमध्ये असणारे शिंदे गटाचे दत्ता नरवणकर असतील, माजी नगरसेवक संतोष खरात असतील, यासोबतच त्यांच्या महिला आघाडीच्या सर्व काही पदाधिकारी आहेत, या कधी काही कुठल्या इतर पक्षात होत्या, ज्यांनी आयुष्यातली 20-20 15-15 वर्ष त्या ठिकाणी कॉर्पोरेशन भोगलं, महानगरपालिका भोगली, आणि आज तुमच्याकडे नगरसेवक पद नाहीये पण तुमची सत्ता आहे, तुमचा पालकमंत्री आहे, तुमचे उपमुख्यमंत्री आहेत, हे सगळं असताना तुम्ही का लोकांचे प्रश्न सोडवत नाही आहात की फक्त पाकिटबाज राजकारण तुम्हाला करायचंय? याचं उत्तर त्यांनी त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आम्ही त्या ठिकाणी मंगल प्रभात लोढांच्या विरोधातला विषय घेतला, त्या ठिकाणी असणारा कस्तुरबा रुग्णालयातला विषय घेतला, आज या ठिकाणी वरळीतले असणारे वॉटर मीटर, गटर आणि रस्त्यांचे प्रश्न आम्ही उचलत आहोत. सत्ताधारी आपण कधी हे विषय त्या ठिकाणी सोडवणार आहात की तुमच्या डोळ्यावरती त्या ठिकाणी पट्टी बांधलेली आहे का? या ठिकाणी हा सवाल आम्हाला त्या ठिकाणी त्यांना विचारावासा वाटतो.
गुजेटी, आम्ही तुमच्यापर्यंत येतो. काय सांगताय, वरळीमध्ये अजून काय काय घडणार आहे?
ते कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडियामध्ये आपण "For the people, by the people" असं स्लोगन्स लिहिलेलं आहे. हा स्लोगन कोणासाठी असतात? सामान्य लोकांसाठी असतात. आता आपण एक, मैं हिंदी में बोलता हूँ. आपने बोला कि सत्ताधारी लोग क्या करते हैं. नेचुरली जब सुप्रीम कोर्ट ने एक ऑर्डर दिया था कि जो जजमेंट लेडी होता है, उनके आंखों के ऊपर पट्टी रहती है, वो पट्टी निकलवाने की, ये निकलवा दिया. ये चीफ जस्टिस ऑफ इंडिया ने गया साल ही निकलवाया था. लेकिन हमारा जो राजनीतिक के नायक है, जैसे आमदार, खासदार, नगर सेवक से, इनकी आंखों की पट्टी अभी तक उतरी नहीं है. तो हमारी ऐसी मांग होना चाहिए कि हम एक आंदोलन करेंगे, उनको एक पट्टी देंगे कि आप पट्टी पहना है कि नहीं पहना है. अगर वहां का पट्टी निकालो तो आपका आंखों के ऊपर का पट्टी कब निकलेंगी? जो आपको करना चाहिए वो हम जैसे लोग करते हैं. गया इलेक्शंस के अंदर जो पार्लियामेंट्री इलेक्शन में होता है, जो मुद्दा था वंचित बहुजन आघाड़ी का, माननीय बाला साहेब आंबेडकर का मुद्दा था कि कॉन्स्टिट्यूशन को खतरा है, कॉन्स्टिट्यूशन को बदला जा सकता है. इस मुद्दे को हाईजैक किया था राहुल गांधी ने. राहुल गांधी ने हाईजैक किया था, जबकि आज आरएसएस का विरोध में ये लोग उतरना चाहिए था. कोई भी पार्टी, चाहे वो सत्ताधारी पार्टी हो, कांग्रेस हो, राष्ट्रवादी हो या फिर शिवसेना गट हो, जो भी शिंदे गट या फिर एकनाथ गट या फिर शरद पवार गट, ये लोग कोई भी आरएसएस के विरोध में कोई भी एक मुद्दा नहीं उठा रहा. लेकिन माननीय सुजात साहब आम्बेडकर जो जिस तरह से औरंगाबाद के अंदर आरएसएस के विरुद्ध में जो रैली निकाला है, जिसने दखल दिया कि आरएसएस should be ban करके, ये कौन उठाना चाहिए था? ये अपोजिट जो सत्ताधारी पार्टी है वो लोग उठाना चाहिए था, जबकि उन लोग आंखों के ऊपर पट्टी बांध के बैठे हैं। अभी उसी तरह से अभी जो वर्ली में ये प्लेस वर्ली करके बोला जाता है, वर्ली ये प्लेस है, कहाँ पर है? हमें दिखाओ जी, दिखाइए। हम उसी आमदार को हम चैलेंज करते हैं। यहाँ पर तो एक नहीं बल्कि तीन, पूरा महाराष्ट्र में तीन तीन आमदार सिर्फ खाली वर्ली तालुका में दिया गया है। और ये तीन आमदार लोग को हमारा वंचित बहुजन आघाड़ी की तरफ से हमारा ओपन चैलेंज है कि आप लोग आइए, हमें बताइए कि ये प्लेस कहाँ पर दिखाई दिया आप लोग को। यहाँ का जो ट्रैफिक है, अभी यहाँ से जो मेन हॉस्पिटल है, जो वर्लीकर लोग जाते हैं कि केईएम हॉस्पिटल, वो पूरा आपने बिना मैनेजमेंट का आपने उस जो वो जो फूल है, वो फ्लाईओवर है, वो फ्लाईओवर को डेमोलिशन किया गया। अभी पब्लिक जाएगा तो कहाँ पे? एक तो दादर है, दूसरा है फिर करी रोड है। पूरा हम लोग को ये जो रास्ता है, यहाँ से हम लोग को उस तरफ जाने के लिए कम से कम नहीं नहीं बोलो तो 30 to 45 minutes होता है। इसका जवाबदारी कौन है? बिना मैनेजमेंट का आप लोग ने फ्लाईओवर तोड़ दिया है। ट्रैफिक, आप जो गणपतराव कदम मार्ग के रोड पर जाएंगे तो वहां पर इतना बेकार का ट्रैफिक है, वो भी उन लोग ने कुछ उसके ऊपर किया नहीं है। अभी उसी उसी तरफ से गणपतराव कदम मार्ग से अंदर जब आएंगे, बिजनेस पार्क जो पेनिनसुला चैम्बर है, वहां से जब आप पांडुरंग बुधकर मार्ग का रोड पे आएंगे तो उस रोड पे ऐसा लगता है कि हम लोग चांद पे जा रहे हैं, उतना बड़ा बड़ा खड्डा है वहां पर। इसका जवाबदारी कौन है? हम लोग वंचित बहुजन आघाड़ी की तरफ से यहाँ का उस जो खड्डे है, वहां का जो रोड पे खड्डे है, उस खड्डे को हम लोग यहाँ का जो तीन आमदार है, तीन आमदार के हम लोग नामांकन, हम लोग क्या बोलते हैं उसको, क्या वर्ड है, नामकरण करेंगे। यहाँ का जो इंजीनियर है, इंजीनियर का नाम भी देंगे, वार्ड ऑफिसर का भी नाम देंगे। जो हम लोग अभी जो लड़ाई तो बहुत है हम और हमें लड़ना भी है। अभी एक एग्जांपल मैं आपको और एक बता दूं, जो करी रोड का ब्रिज है लोअर परेल का, लोअर परेल का ब्रिज को पहला आंदोलन हम लोग ने किया। जैसे आकाश डोडके जी ने बोला, जो श्रेय लेने का है, लेने के लिए तो दो दो पक्ष के लिए दो दो पक्ष ने वहां पे श्रेय लिया, लेकिन उसके नीचे का आप देखिए कितना गंदगी है, वो गंदगी कब साफ होएगा, उसको कौन करेगा? बस सिर्फ खाली आप लोग उद्घाटन के लिए आते हैं कि हमने किया हमने किया, नीचे आके देखिए उसके नीचे कितना गंदगी है, वो कौन? अभी तो कोई भी मतलब वहां पे कोई बस्ती भी बना ली है, नीचे कुछ लोग आके उधर पे रहना रहना चालू किए, तो ये सब चीज कभी हो जाएगा? इसके लिए हम लोग पूरा वंचित बहुजन आघाड़ी आने वाला जो 15-20 दिन के अंदर हम लोग का आंदोलन एकदम तीव्र तीव्र तरीके से होएगा। जो जो मुद्दा पेंडिंग है, जो चीज सत्ताधारी करना चाहिए वो हम लोग आंखें खोल के कर रहे हैं, और ये सत्ताधारी आंखें बंद करके हम उनके ड्राइंग रूम में सो रहे हैं और हम लोग उनको जगाने की कोशिश करेंगे।
राकेशजी, मी तुमच्यापर्यंत येतो.
काय सांगताय, काय सांगते वरळी? तुम्ही देखील वरळीकर आहात.
धन्यवाद अभिषेकजी. आपण सर्व वंचित बहुजन आघाडीची दखल घेत आहात. आज वरळीमध्ये आता आमच्या दोडके साहेबांनी सांगितलं की वरळीमधील आता आम्ही 2 आंदोलनं सक्सेस केलेली आहेत. त्याचप्रमाणे वरळीतील अनेक रहिवाशांच्या तक्रारी सर्व विभागातून आमच्या कार्यालयापर्यंत आमच्यापर्यंत पोहोचत आहेत. आज वरळीमधील BSTचे जे स्टॉप होते ते पूर्ववत करण्याकरिता आमच्याकडे वारंवार लोकांचे फोन्स आणि पत्रव्यवहार होत आहे. आज वरळीमधील सासमिराच्या त्या ठिकाणी असणारा जो BSTचे बस स्टॉप होते ते त्या ठिकाणी पूर्ववत करण्याकरता हे होत आहे. पुन्हा डॉक्टर ई मोजेस रोड त्या ठिकाणचं मेट्रोचं जे कामकाज आहे त्या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे आणि त्या ठिकाणी जे असणारे BSTचे बस स्टॉप्स त्या ठिकाणी पूर्ववत करण्याकरता आमच्याकडे सर्वची मागणी आहे. आणि आज वरळीमध्ये मग महायुतीचे सरकार असो किंवा महाआघाडीचे सरकार असो, हे या कोणत्याच बाबींवरती लक्ष देत नाहीयेत. हे फक्त या ठिकाणच्या कॉन्ट्रॅक्टर, ठेकेदार, बिल्डर यांच्याकडून कशा पद्धतीने आपल्या झोळ्या भरतील याच प्रकारे त्यांचं लक्ष आहे असं आमच्या निदर्शनात येत आहे. आज वरळीमधील लोअर परेलचा ब्रिजचं ज्या वेळेला वंचित बहुजन आघाडी माध्यमातून एक भलं मोठं आंदोलन करण्यात आलं, त्याच्यानंतर एक 7 ते 8 दिवसात त्या लोकांनी त्या ठिकाणचं जे लोअर परेलचा जो ब्रिज आहे तो चालू करण्यात आला. आज लोअर परेलचा ब्रिज चालू करण्यात आलेला आहे, परंतु या पावसाळ्यामध्ये लोकांनी सोशल मीडियावरती याच्यावरती सर्व सांगितलं, जे फुटपाथ आहे त्याच्यावरून चालता येत नाही, इतकं पाणी त्याच्यावरती, म्हणजे तो चालू केला परंतु तो अयोग्य पद्धतीने तो बनवलेला आहे. तो जो इंजिनियर आहे त्याला त्याची कल्पना नव्हती की काय ते पाणी कुठल्या दिशेला सोडावं त्या फ्लायओव्हरचं, ते सुद्धा त्यानं हे केले. आज त्या फ्लायओव्हरच्या खाली आमच्याकडे तक्रारी प्राप्त झाल्याच्या नंतर आम्ही त्या फ्लायओव्हरची पाहणी केली. त्या पावसाळ्यामध्ये पाहणी केली, इतकी घाण त्या फ्लायओव्हरच्या खाली आहे आणि एवढे मच्छर त्या ठिकाणी साठलेले आहेत की बऱ्याच प्रमाणात त्या ठिकाणचे रेल्वेचं जे हॉल की गार्डन आहे त्या ठिकाणचे जे कर्मचारी आहेत त्यांनी पण आम्हाला सांगितलं की या ठिकाणचे जे आमदार खासदार आहेत हे काही या ठिकाणी येतात, आमच्या बघतात, त्यांचे कार्यक्रम त्या हॉलमध्ये बऱ्यापैकी झालेले आहेत. आमचे सन्माननीय आमदार सुनील शिंदे व त्यांचे बंधू त्यांचे त्या हॉलमध्ये बऱ्यापैकी कार्यक्रम होतात, ते बघतात आणि निघून जातात, परंतु त्या ठिकाणी काही कारवाई होत नाहीये. अशा तक्रारी आमच्याकडे प्राप्त झालेल्या आहेत. तर आता आम्ही पूर्णपणे त्या लोअर परेलचा ब्रिज असो, आज वरळीची जे एल्फिन्स्टन जो फ्लायओव्हर तुटल्याच्या नंतर जे आज वरळीची जी ट्रॅफिकचं जे प्रकरण झालेलं आहे, आज त्या ठिकाणी मेट्रोचे संपूर्ण जे आहेत स्टेशन्स आहेत ते कंप्लीट पूर्ण झालेले आहेत, परंतु रस्ते अजून तसेच्या तसे आहेत. याच्याकडे इथल्या दोन्ही आघाडीच्या युतीच्या सरकारांना दिसत नाही. यात फक्त त्यांचं केंद्र काय आहे, या ठिकाणी जर शिंदे गटाचे लोक असो किंवा उद्धव साहेबांचे लोक असो, आज त्यांचं कुठल्याच पद्धतीने इथल्या वरळीकरांच्या प्रश्नांवरती त्यांचं बिलकुल लक्ष नाही आहे. ते आपसामध्ये लढत आहेत, आपसामधले जे वादविवाद आहेत. आज एके ठिकाणी असं वाटत होतं की राज ठाकरे ज्या वेळेला वेगळे होते त्यावेळेला कुठेतरी आरोप होत होता शिवसेनेवरती आणि कुठेतरी काहीतरी पाहायला मिळत होतं, परंतु मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र येऊन त्यांनी आज ते आरोपही बंद झालेले आहेत. आज संपूर्ण महाराष्ट्र पाहत असेल की आरोपही होत नाही. आज वरळीतील तमाम जनतेचे प्रश्न तसेच प्रलंबित आहेत. आज वरळी बीडीडी चाळीचा मुद्दा घ्या. आज वरळी बीडीडी चाळीचा मुद्दा एवढा प्रखर आहे की त्या ठिकाणी 500 स्क्वेअर फुटाचं जे आश्वासन दिलेलं आहे आणि 485 स्क्वेअर फुटाचं जे बांधकाम करण्यात आलेलं आहे, जे उर्वरित 15 स्क्वेअर फुटाचं काय, हा नाही 500, तर ते 15 स्क्वेअर फुटाच्या बांधकामाचं काय, 9.5 फूट जे हाईट पाहिजे तर त्या हाईट तिथे त्या ठिकाणी खालचा जो स्पेस पकडला आणि वरचा टॉप टू बॉटमचा हे पकडला तर 8.5 ते 8.75 म्हणजे 8.5 फुटाचं जे हाईट्स आहेत म्हणजे याच्यावरती सुद्धा, परंतु या ठिकाणी सरकारच्या विरोधात आवाज उचलला तर त्याच्यावरती गुन्हे दाखल होतात, दडपशाही होते. हा संपूर्ण प्रकार या वरळीकरांनी अनुभवलेला आहे, वरळी बीडीचाळकरांनी अनुभवलेला आहे. आणि या संदर्भात वंचित बहुजन आघाडी वरळीकरांचे संपूर्ण प्रश्न घेऊन आज वरळीतील सिद्धार्थनगर, प्रेमनगर जी वसाहत आहे या वसाहतीच्या जीवावरती त्या ठिकाणी शिवसेनेचे नगरसेवक 15-15 वर्षे बालेकिल्ला म्हणून निवडून आलेले आहेत. आजही त्या ठिकाणी कार्यालयात आशिष चेंबूरकर असो, मधुकर दळवी असो, मानसी दळवी असो, आज त्या प्रेमनगर सिद्धार्थनगरच्या त्याच्या याच्यावरती ते नगरसेवक म्हणून निवडून आलेत, परंतु त्यांनी त्या ठिकाणचा विकास काही झालेला आहे का? तर अजिबात त्या ठिकाणचा विकास झालेला नाहीये. आज वंचित बहुजन आघाडीचे जे कार्यकर्ते त्या ठिकाणी आहेत, आज तमाम जनतेला मी त्या ठिकाणी सांगू इच्छितो, वरळीच्या प्रेमनगर सिद्धार्थनगरमधील आमच्या कार्यकर्त्यांपर्यंत ज्या तुरळक तक्रारी येत आहेत त्या तक्रारींवरती आम्हाला पुढे जाण्याकरता आज आमच्याकडे त्या ठिकाणच्या विभागातील जे स्ट्रक्चर त्या ठिकाणी जे उभं आहे त्या स्ट्रक्चर जी इमारत प्रकाश अण्णा शेडगे जे विकासक आहेत त्यांच्या माध्यमातून ते उभं आहे. त्या ठिकाणावरनं 2 ते 3 अपघात झालेले आहेत. त्या ठिकाणी त्या लिफ्ट तिथे कुठल्याच पद्धतीची विद्युत सप्लाय नाही आहे. त्या ठिकाणावरती शेवटच्या माळ्यापर्यंत 5व्या ते 6व्या माळ्यापर्यंत काही लोक त्या ठिकाणी नशा करायला बसलेले जातात, त्या नशेमध्ये कोणी पडलेले, अशा बऱ्याच दुर्घटना घडलेल्या आहेत. त्या ठिकाणी नगरसेवक तात्पुरत्या स्वरूपाची त्या ठिकाणी जे विद्युत सप्लाय झाली पाहिजे होती तर ते सुद्धा त्या ठिकाणी आणि वंचितकडे त्याची ज्यावेळेला पाठपुरावा करून वंचितकडे त्यावेळेला त्यांच्या तक्रारी आल्याच्या नंतर वंचितने तो प्रयत्न करायला सुरुवात केल्याच्या नंतर त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांनी वंचितच्या कार्यकर्त्यांना विरोध करायचं ठरवलं आणि वंचितला तिथे कुठेतरी दाबण्याचा, त्या कार्यकर्त्यांना दाबण्याचा किंवा त्यांच्या कौटुंबिक याच्यामध्ये जाऊन त्यांना हे करण्याचा प्रयत्न झाला होता. आज वरळीकरांच्या मुद्द्यांवरती आज वरळीमध्ये झालेली जी ट्रॅफिक आणि वरळीमध्ये असणारा लोअर परेलचा जो ब्रिजच्या खालची जी आहे, आज आम्ही सगळ्यात पहिलं जे लोकप्रतिनिधी आहेत आमचे वरळीतील, या लोकप्रतिनिधींना जे लोकप्रतिनिधींतून जे नाव देण्यात आलेलं आहे, त्यांच्या कुटुंबातील त्यांच्या मातापित्यांनी त्यांना जे एक नाव दिलं होतं आणि त्या नावाच्या पुढे आज लोकप्रतिनिधी म्हणून आज युवराज म्हणून नाव देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे आमचे सचिन भाऊ, सचिन हे त्यांच्या कुटुंबातील नाव आहे, परंतु भाऊ हे लोकांनी दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आमचे दादा सुनील शिंदे यांना दादा हे संबोधण्यात आलेलं आहे. आज या सर्वांच्या नावाचे या दादांच्या दरवाजामध्ये असणारे भले भले मोठे खड्डे, या खड्ड्यांना त्यांचं नामकरण सोहळा पुढच्या आठवड्यामध्ये होणार आहे. सर्व वरळीकरांनी या नामकरण सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं आणि हा नामकरण सोहळा अतिशय उत्साहात साजरा होणार आहे. ढोल तासांच्या गजरात साजरा होणार आहे. त्या ठिकाणी सर्व वरळीकरांनी उपस्थित राहावं असं मी आपल्या माध्यमातून कळवू इच्छितो. कारण नामकरण हा लहान कोणत्याच कार्यकर्त्याचा नाहीये, कुठल्याच गरीब घराण्यातल्या व्यक्तीचा नाहीये. भल्या भल्या या ठिकाणचे 15-15 वर्ष प्रस्थापित राजकारण करणाऱ्या प्रमुख व्यक्तींचा आहे, महापौरांचा आहे, आमदारांचा आहे. म्हणून अतिशय जल्लोषात ते नामकरण सोहळा त्या ठिकाणी डीजेच्या स्वरूपात लागलं जाणार आहे. तर संपूर्ण वरळीकरांना त्या नामकरणात उपस्थित राहावं असं मी कळवतो. आणि या ठिकाणचा जो ट्रॅफिकचा मुद्दा आहे या संदर्भात आम्ही या विभागाचे प्रशासकीय अधिकारी आमचे शिंगारे ना, शिंगारे साहेबांशी आमची चर्चा झालेली आहे. हा, प्रत्यक्षात भेटून चर्चा झाली की वरळीमधले जे ट्रॅफिकचा जो मुद्दा आहे की ई मोजेस रोडवरती, आज ई मोजेस रोडवरती जाण्याकरता त्या ठिकाणी आपली हिंदू स्मशान, आपली माता रमाबाई आंबेडकर स्मशानभूमी आहे, त्या ठिकाणी काही दिन म्हणजे कुठली नाही कुठल्या वरळीतील काहीतरी समस्या घटना घडतात, त्या ठिकाणी जाण्याकरता ट्रॅफिक फार मोठे होते. तर त्या मुद्दा आम्ही त्यांना सांगितलेला आहे की लवकरात लवकर आपल्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पत्र देतो, परंतु तुम्ही MMRD आणि या संपूर्ण प्रशासकीय कार्यालयामध्ये ते रोडचं काम लवकरात लवकर कंप्लीट करावं. कारण का या ठिकाणचे जे शिंदे गट असो किंवा उद्धव गट असो, या ठिकाणी लोकांच्या प्रश्नांवरती काम करताना काही दिसत नाहीये.
ठाकरे गट.
वरळीमध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आज त्या ठिकाणी आरोप प्रत्यारोप सकाळी उठल्याच्या नंतर आपण पाहतात की नेत्यांमध्ये कशा पद्धतीची हे चालू आहे, तर चिखलफेक कशा पद्धतीने चालू आहे. आज मी एक स्पेशली आपल्या माध्यमातून एक निवेदन सादर करणार आहोत, ते कळवतो सर्व वरळीकरांना. वरळी महात्मा फुले नगर आणि वरळी सुभेदार रामजी आंबेडकर नगरमधील रहिवाशांकरता एक विशेष सूचना. येत्या 7, 8, 9 तारखेला वरळी जांभोरी मैदानमध्ये देवेंद्र फडणवीस व BJPचे मोठमोठे नेते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. वरळी सुभेदार रामजी आंबेडकर नगरचा मुद्दा आणि महात्मा फुले नगर व आगा खान रोड या रोडवरती उभारण्यात आलेल्या भिंतीच्या संदर्भात आपण सुभेदार रामजी आंबेडकर नगर व महात्मा फुले नगरमधील सर्व रहिवाशांनी येत्या 7, 8, 9 ज्या दिवशी देवेंद्र भाऊ फडणवीस या वरळीत पाचारण होणार आहेत, त्यांना वंचित बहुजन आघाडी व समस्त रहिवाशांच्या वतीने त्यांना एक निवेदन या जांभोरी मैदानमध्ये देण्यात येणार आहे. आणि त्या कार्यक्रमामध्ये त्यांना प्रत्यक्षात वरळी सीपेसला आपण जो VVIP आपला जो रस्ता होता तो रस्ता आता त्या ठिकाणी आहे की मंगलप्रभात लोढाने खाल्ला, हे प्रत्यक्षात त्यांनी स्थळ पाहणी करावं असं आम्ही त्यांना एक निवेदन देणार आहोत आणि त्यांना आम्ही सोबत घेऊन जाण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. जर आम्हाला त्यावेळेला स्थानिक वरळी पोलीस स्टेशनने व संबंधित सर्व कार्यकर्त्यांनी जर आम्हाला सहकार्य केलं की आम्हाला ते स्थळ पाहणी आम्ही मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून करणार आहोत. या ठिकाणी मी आपण आज वरळीकरांच्या प्रश्नांवरती समस्त मुंबईमध्ये आज एकमेव आहे की वंचित बहुजन आघाडी संपूर्ण वॉटर मीटर, गटर आणि इतर प्रश्नांवरती लढत आहे. आज आपण पाहत असाल की सुजातदादा आंबेडकर एक नेता आमचा जो श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या मुलाला घरात न बसवता रस्त्यावरचा कार्यकर्ता बनवलेला आहे. आज रस्त्यावरती मोर्चे आंदोलन याच्यामध्ये उतरणारं एकमेव नेतृत्व आणि एकमेव कार्यकर्ते आमचे सुजातदादा आंबेडकर आज समाजापर्यंत प्रत्येक कुटुंबातील गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचतायत. कुठल्याही अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्याची धमक संपूर्ण वंचित बहुजन आघाडीमध्येच आहेत. एवढंच या ठिकाणी मानतो आणि इथेच रजा घेतो.
राकेशजी, एक महत्वाचा विषय राहिला वरळी स्मशानभूमीचा. वरळी स्मशानभूमीमध्ये अजूनही ते धुराचं सफोकेशन आहे. अनेकदा त्या ठिकाणी वक्तव्य करण्यात आलेली आहेत, वेगवेगळे राजकीय पक्ष त्यावरती बोलतात, परंतु कुठली कृती नाहीये.
काय करावं? वरळीकरांना त्याचा भयंकर त्रास होतोय. वंचित बहुजन आघाडीतर्फे काही पाऊल उचललं जाणार आहे का?
तर अभिषेकजी, आपण पाहिलं असेल आणि आपल्या माध्यमातून आज वरळीमधील वंचित बहुजन आघाडीने एकमेव हा पक्ष वरळीमध्ये आहे की जे ज्या ठिकाणी जे सुशोभीकरण त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, जे वरळी स्मशानभूमीचं त्या ठिकाणी श्वास घ्यायला लोकांना त्रास होतो आहे. या संदर्भात एक नव्हे तर समज दोन आंदोलनं आमचे त्या विभागात झालेली आहेत वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून. परंतु या ठिकाणी जे मी आता तुम्हाला मागे सांगितलं की या ठिकाणचा कुठलाच आमदार खासदार या ठिकाणी कुठल्याच पद्धतीने किंवा नगरसेवक कुठलंच लक्ष घालत नाहीये. वंचित बहुजन आघाडीची जी जी प्रशासकीय प्रक्रिया आहे, यापूर्वी आमचे मनोज मर्चंडे या वरळीच्या माध्यमातून आमचे वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख संघटक माजी आता आहेत, ते संपूर्ण प्रशासकीय लढा देत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून तो लढा आजही चालू आहे. वरळीकर, आम्ही वरळीकर म्हणून या वरळीतील तमाम सर्व संघटना ना एकत्रित करून एकत्र बैठका सुरू झालेल्या होत्या, बैठकाही घेण्यात आलेल्या आहे. या संदर्भात आमचं तेही आंदोलन चालूच आहे, परंतु आमची दखल इतर कुठली मीडिया घेत नसल्या कारणामुळे ते कुठेतरी चिरडलं जाते, दाबलं जाते, कुठेतरी लोकांपर्यंत पोहोचत नाहीये. असं असल्या कारणाने लोकांपर्यंत जात नाहीये. परंतु आमचं आजही त्या विषयावरती चर्चा व आमचे BMCशी सर्व काही गोष्टी चालूच आहेत. नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद राकेशजी. वरळीतील वेगवेगळे विषय आपण या ठिकाणी मांडलेले आहेत. वरळी स्मशानभूमी असो, लोअर परळ ब्रिज असो, शौचालय असो आणि इतर नागरी समस्यांबद्दल आपण सर्व पदाधिकाऱ्यांनी विस्तृत माहिती दिली, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. बातमीकार चॅनलच्या माध्यमातून आम्ही ह्या नागरी समस्या, दक्षिण मुंबईतील, मुंबईतील समस्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं, मांडण्याचं काम करत असतो. असेच नवनवीन विषय पाहण्यासाठी पाहत राहा बातमीकार. धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.